नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval विधानसभेतील सर्व पक्षीय उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी लोणावळा ग्रामीण आणि देहू नगर पंचायतीच्या प्रभागामध्ये आपला प्रचार दौरा रविवारी केला. या प्रचंड प्रचार दौऱ्यामध्ये वीज गेली असता उत्स्फूर्तपणे नागरिकांनी स्वतःच्या मोबाईलच्या बॅटऱ्या बाहेर काढून आपल्या लाडक्या उमेदवाराला प्रतिसाद देत लाईट गेलेली असतानासुद्धा मोबाईलच्या बॅटरीवर देहू गावामध्ये प्रचार केला. त्यामुळे अंधाऱ्या रात्रीत लख्ख मोबाईलच्या प्रकाशात झालेला प्रचार हा लक्षवेधी आणि चर्चेचा विषय ठरत आहे. बापूसाहेब भेगडे यांनी लोणावळा ग्रामीणमधील करंडोली आणि इतर गावांमध्ये दिवसभर प्रचार केला आणि संध्याकाळी देहूगाव येथे आपला प्रचार दौरा करत असताना सर्व प्रमुख देवदेवतांची दर्शने घेतली. आपण या बातमीच्या माध्यमातून पाहतोय, देहू गावामध्ये बापूसाहेब भेगडे यांचं स्वागत करण्यासाठी माजी मंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, बापूसाहेब भेगडे यांचे एकत्रित असलेले पोस्टर लावण्यात आले होते. देहूच्या ठिकठिकाणी कमानी उभारण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करून बापूसाहेब भेगडे यांचं स्वागत करण्यात येत होतं. अशाच वेळी लाईट गेली आणि सर्व चाहत्यांनी बापूसाहेब भेगडे यांना उचलून घेत एकच गजर केला आणि मोबाईलच्या बॅटऱ्या ऑन झाल्या. मोबाईल बॅटऱ्या ऑन असताना ते दृश्य सर्वांना मोहून टाकणारे आणि विहंगम असे होते. यावेळी बापूसाहेबांनी देहूमधील सर्व नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना नमस्कार केला आणि संपूर्ण देहू गावामध्ये त्यांनी आपला प्रचार दौरा पूर्ण केला. दरम्यान आबालवृद्ध आणि महिला भगिनींना त्यांनी अभिवादन केले. बापूसाहेब भेगडे यांच्या या रॅलीमध्ये देहू गावातील संत तुकाराम महाराजांच्या देहू गावातील सर्व पक्षीय स्थानिक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलिसांचाही चोख बंदोबस्त होता. हजारोच्या संख्येने सर्व पक्षीय कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचे आपल्याला दिसते आहे. या प्रचंड रॅलीमध्ये महिलांनी फेटे बांधले होते आणि प्रत्येकजण स्वयंस्फूर्तीने आलेला होता. राजकीय पक्षांच्या बाबतीत गर्दी जमवण्यासाठी अनेक प्रकारच्या उपाययोजना करण्यात येतात आणि त्या केल्या जातात. मात्र देहूमधील सर्वच्या सर्व स्थानिक मंडळींनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. मावळ न्यूजने देहूतील स्थानिकांशी चर्चा केली असता देहूमधील सर्व स्थानिक मंडळी, स्थानिक कार्यकर्ते, महिला शाळकरी मुले, महाविद्यालयीन तरुण तरुणी या प्रचंड रॅलीमध्ये सहभागी झाले होते. देहू गावामधून ही प्रचंड रॅली, वाद्यांचा जयघोष आणि बापूसाहेब भेगडे यांच्या समर्थनार्थ असणारी सर्व पक्षीय मंडळी आणि त्यांची गाणी हे ऐकून देहूचा सर्व परिसर दुमदुमून गेला होता. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो, देहूतील नागरिकांनी एकच जल्लोष केला आणि आपल्या लाडक्या नेत्याला विजय करण्यासाठी सर्वांना घरोघरी जाऊन आवाहन करत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस I, Maharashtra Navnirman Sena, Bhajpa, Bahujan Samaj पक्ष, रिपब्लिकन पक्ष अशा सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी या रॅलीमध्ये हजेरी लावली. देहू गावामधून बापूसाहेब भेगडे यांनी ठिकठिकाणच्या परिसरात जाऊन सर्व नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. गावातील सर्व कार्यकर्ते, सर्व कारभारी मंडळींना ते भेटले. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गर्दी पाहू शकता. या प्रचंड गर्दीत मोबाईलच्या बॅटरीवर बापूसाहेब भेगडे यांनी आपला प्रचार दौरा सुरू ठेवला. देहू गावामध्ये प्रचंड रॅली केली आणि या रॅलीच्या माध्यमातून त्यांनी नागरिकांशी संपर्क साधला आहे. विशेष करून महिलांची लक्षवेधी उपस्थिती या रॅलीला दिसत आहे. सर्वपक्षीय नेते आणि पुरुष हे असतातच, मात्र महिला आणि मुलींची उपस्थिती फेटे बांधून असल्यामुळे या रॅलीला मोठे भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झाले होते. ठिकठिकाणी बापूसाहेब भेगडे यांना औक्षण करण्यात आले. बापूसाहेब भेगडे यांच्या प्रचारातील विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.